बाबा कुठून आला? विकायची का दाखवायला आणली? विकायची का? किती सांगायला किंमत बाबा?
आम्ही सांगणार 70,000.
पहिला रो आहे. मागितले कोणी? कोणी मागितली का?
नाही बाबा, मागाय
बर बर बर.
लोकांच्या मागण्यावर काय करायचं आपण? तुम्हाला परवडली तुम्ही घ्या, आम्हाला परवडली.
गाय चांगली आहे गोट्यात ही. किती दिवस बाकी आहे यायला?
एक महिना.
एक महिना. गोर चांगलं लावले का?
हा, नंबर एक.
बर बर. नंबर सांगा काका, थोडं सरका गाय बघू द्या.
वरी करू का मार?
नाही नाही, काय गरज नाही. थोडं तुम्ही बाजूला सरका, पुढचे पाय दाखवू द्या तिचे. पाय बी सगळे चांगले आहेत. किती दिवस बाकी आहे महिना यायला? नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर.
हा बरं, गाव सांगा. गावात येऊन कोणी घेऊन घ्यायचं असेल ताबड सागवीच्या. बरं, काय नाव तुमचं?
किशनराव नरवटे.
नरवटे. कितीपर्यंत द्यायची लास्ट? आल्यास बघा येईल.
तुमच्या परवडण्यावर आहे माझी.
बर बर बर. कुणी आलं तरी येईल हा बाबा.
आम्ही आहे तो दोघांच्या मध्ये.
बर बर. का रोड आहे काका? गाभण आहे का? गाभण आहे. पुढे ओढा ओढा काय ते ओढून दाखवा जरा चलून. किती दिवस आहे यायला बाकी?
आता तर 3 महिने झाले.
ओढा ओढा पुढं.
तेजमदार.
बघा मित्रांनो, काळी बाणी गाय चांगली आहे. माळेगावच्या शो मध्ये आलेले आहे. या इकडे या. गाभण आहे का नाही? ते गाभण तर आहे. विकायचं का फक्त दाखवायला आणले? दाखवायला आणले. बर बर. किती आहेत आपल्याकडे घरी गाई? एकच आहे. एकच शोकानं ठेवला तुम्ही बी. बर बर. ह्याच्या आधी कुठे नेलते?
नाही.
आदत आहे?
दोन दाते.
दोन दात. कुठलं लावलेलं आहे गोर?
लिंबोटी.
लिंबोटीच. काळा बांधा लावलंय घेऊन. का रोडच आहे मामा हे बी? ओढा इकडे. बघा मित्रांनो, चालून दाखवत आहे. ओढा की. होय, फक्त दाखवायला आणले का विकायचे?
नाही, दाखवायचं.
गाभण आहे का?
10 महिना 3 महिने.
किती आहेत घरी बाबा गाई?
बोला.
गाव कोणतं? बर. कधी नेलते कुठं? नाही, पहिल्यांदाच आणले.
नाही, पहिल्यांदा.
बर बर. बाबा गोर आहे का? बाबा गोर दाखवायला आणले का विकायला बी आणले? बाबा विकायचं का फक्त दाखवा आणले? किती सांगायला?
एवढी.
मागितलं कोणी? वडा बर.
चांगला आहे लावणीला ठेवण्यासारखं. किती महिन्याचा आहे?
9 महिन्याचा.
9 महिन्याचं दूध चालू असेल. बर बर.
ते काय माहिती.
गाव तुमचं?
लिंबोटी.
लिंबोटीचं. हा, काय नाव?
रामराव.
कुणाला घ्यायचं असेल तर लिंबोटीला यायचं. नंबर देऊ शकता? Phone number?
आहे काय?
हा, नाहीतर येते. तुमचं नाव रामराव अण्णा?
रामराव गोविंद राठोड.
बर बर. किती आहेत गाई?
गाडी एकच आहे का?
बर बर. आणि एक गोर विकायचं आहे, कोणी पण आलं तर कमी जास्त करून देताल. कुठून आला भैया? ही लाल कंधारी आणि ही HF आहे का? बर बर. विकायला आणले का दाखवायला? किती महिन्याचा आहे वासरू?
दोन्ही वर्षाच्या मध्ये 10-10 महिन्याचे.
हे आहे की दूध देते?
तिची आई 12-13 12-13 एका टाइमला.
गोर आहे कारवड?
कारवड.
विकायची नाही, फक्त दाखवायची. 13-13 लिटर देते, 12-13 एका टायमाला. किती आहेत गाई घरी?
गाई 3 आहे का?
पहिल्यांदा चालू इकडे शोला?
नाही नाही, 15-20 वर्षापासून येतात.
किती विनर झालीत आपली जनावर?
माग तेव्हा HF गाई होत्या मोठ्या, चांदीचे कडे देत होते.
हा हा, चांदीचे कडे. किती कडे भेटले असे?
3-4 वेळेस आले तर.
असं का? तिकडे कोल्हापूरला ते नेता कनेरी मठाला
नाही नाही, फक्त माळेगावलाच येतो इथं जवळ असल्यानं.
जवळ असल्यानं. चांगला आहे, सांभाळा, गाईची सेवा करा. काका लावणीसाठी चांगला आहे गोरा. ओढा वर तयार ठेवला चांगलं. दूध आहे का चालू ह्याला? किती देता दूध? 2 लिटर. बर. दाखवायला आणला का विकायचा आहे?
तिकडे आणला, दाखवायला आणला.
बर बर. आदत आहे.
10 महिने.
किती सांगायला किंमत?
त्याची 41.
मागितलं कोणी?
हा मागते जाते त्यांचं
मागितलं का नाही? लय हौसेनं पोचता, हाताने खाऊ घालायला.
शिवावाले.
नाव सांगा तुमचं. नाव आणि गाव, तालुका, जिल्हा सांगा.
यशवंत निवृत्ती जाधव,
यशवंत निवृत्ती जाधव, हासेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर.
हौसा. हा,
बर, नंबर सांगा.
7875
7875
832290.
832290. काका विकायला आणलेत का गोरे का दाखवायला आणलेत नुसतं आपल्या आहेत? बर बर. नाव काय? नाव तुमचं?
कैलास
विकायला बी दाखल ते तिन्हीचे किती सांगायला या? हा,
70,
आणि त्या दोघांचे
80,
आणि मधल्याचे
या दोनशे 80 70.
जोडीचे 80. ती चांगला आहे जोड शेतकऱ्याला कामासाठी. किती वर्षाचे आहे तर?
हे 13-13 महिने असतील चालेल.
13-13 महिने झुपलेले नसतील हा?
काही नाही.
हा बर बर. काय कमी जास्त करून देताल की विकायचं म्हणल्यास?
बघू या की मग काय.
फोन नंबर सांगा तुमचा.
फोन.
9325 48.
48 0 103.
शाळेत गेला नाहीस का छोटू आज? इकडे यायचं होतं का? बर बर. मित्रांनो इथे एचएफचा गट भरलेला आहे.
कोण आहे ना?
बा झालं का इथे बघून झालं? किती दूध देत आहे? दूध किती देत आहे काय? 28 लिटर दोन टायमाचं. फक्त दाखवायला आणली का? ह्याच्या आधी कुठं कुठं नेलते? ह्याच्या आधी कुठं कुठं नेलते? हा, किती ठिकाणी नंबर काढला? नंबर किती जागी काढला? तेव्हा सर काय बोलायचं? कुठून आणली बा गाय? कोण्या गावच्या? दूध किती देत आहे?
2 टाइम 22.
दोन टायमाचा किती होत आहे?
तिसऱ्या.
बरं, फक्त दाखवायला आणली. त्याच्या आधी कुठं नेलते का?
नाही नाही, बस
फक्त दाखवायला आणली का विकायची बी?
नाही नाही.
फक्त दाखवायची. बर बर. हे कुठले आहे दादा गाय? तेलगावची. किती दूध देते आहे? दोन टायमाचं. बरं, कुठल्या कुठल्या शोला नेलेले? घरचे आहे आपल्या? घरचे आहे का? कुठं आहे? इथं जिंकली होती का एकदा तरी? विनर झालते का इथं? बर बर. आपल्याकडे घरी आहेत दुसऱ्या विकायच्या? तिला नाही विकायचं. बर. ती कुठून आली? ती तुमचीच आहे. बर. सर यांचा क्रायटेरिया काय असतो सर निवडायचा? क्रायटेरिया कसं निवड करते ती सर? ह्याचा क्रायटेरिया कसा असतो?
ते निवडी करणारे माणसं मेन आहे दादा हे बघ.
असं का?
बरोबर. हे ते सर बाहेर गेले, 2 मिनिट थांबा ना.
बरं ठीक आहे. ही किती दूध देते? तिथे किती येत झाले तर दुसऱ्यांना? आता देते का? फॅट किती लागते?
4-5.
4-5. भाव किती लागते दुधाला? परवडते का? बर. म्हशीचं बरं काही गाईचं चांगलं? म्हशीत परवडतात काही याच्यात परवडतात?
याच्यात बरोबर.
ज्याला करायचं तर संकरित परवडते तर
याच्यापेक्षा याच्यात जास्त फॅट राहते.
असं काही संकरित आहे. ह्याला कुठली ब्रीड जर्सी म्हणायचं? अरे ओढावर हिला थोडं.
कास बी चांगली आहे. घ्या फिरून घ्या. त्यांचे वासर आहेत का आपल्याकडे विकायला? वासर आहेत का यांचे विकायसाठी?
विकायसाठी नाही, घरीच आहेत, चार आहेत.
असं का विकत नाही?
नाही.
गाय किती देते दूध? गाय भया, गाय किती दूध देत आहे? हा, 20 लिटर दोन टायमाचं. विकायला आणली का दाखवायला आणली? फक्त फक्त दाखवायला आणली. चांगली आहे. वासरू आहे घरी इथं का गाभण आहे? हा, कुठून घेतली आपण? घरचे. किती आहेत गाय अजून?
दोन आहेत.
बर बर,
दोन आहेत.
दोन का? ही किती दूध देते?
दोन टाइमचं 22.
22 लिटर. ही गाई जरा छोटाच असते आहे ना आपल्या गाईपेक्षा, लय छोटा म्हणजे जास्त छोटा आहेत जरा. किती आहे हिची हाईट आता, किती असेल
काय सांगतात पहिला रोज आहे.
सांगणार नाही. पहिला गाभण आहे.
हा नाही लक्ष आहे ना, अजून आहे वाढायची, अजून आहे वाढलं.
हा, वाढेल का? ती किती देते दूध? 10 लिटर. दोन टायमाला, एका टायमाला?
एका टायमाला 10 लिटर.
दोन टायमाचे 20 लिटर. किती दिवसापासून गाई पाळता? हा, बर बर. ही सगळे याच्यातच ठेवता
याच्यात पेक्षा दोन्ही पण
आणि देवणी बिवणी ठेवत नाही का? परवडत नाही.
आणि ती नादच नाही आपल्या, दूध बी लागते ना दुधासाठी.
विकता का घरी खाता का? इथे दूध नाही चांगलं लागते.
पण खातोय.
हा हा, चांगलं लागते का?
अगं चहा पाण्याला
हा. ते कुठून आली बाबा गाय?
त्याच्यावरून आली
बेंगलोर.
ती बी आपलीच आहे.
असं का? वड रे बा पुढे.
साहेब करायला हो.
नाही, वापस घ्या की लगेच. एवढं लहान कस काय राहते ती हाईटला?
ते हाईट ना लहानच आले हो, ते लई लांब नाही आहे.
सगळ्यात हाईटला लहान आहे थोडं. सगळ्यात लहान आहेत हाईटला.
हा त्यातच लहान राहते.
कस काय लहान राहते का? पण दूध रतान देतील. आता खुराक किती द्यावं लागते भयांना?
तुला का 3-3 किलो आहे बघा
हा, 3-3 किलो देता. दुधाला किती भाव लागताय?
तुला हिला 40 रुपये लागते.
हा, कास बी नाही तेवढी हिची. 40 रुपये लागते होय. अहो म्हशीच्या दुधाला लागणार आमच्या 40 लागते का?
आमची घरची दिली आहे.
मग बरोबर. हा, घरची डेअरी म्हणल्यास काय तुम्ही पावता काढणार कसं बी करून.
आमच्या घरच्या दिली
हा
साहेबाचा घ्या म्हणजे साहेबाचा व्हिडिओ घ्या.
हा, कुठल्या आहे काय? खंडेवाडी. कुठली? इथं जवळ आहे का? जांभळ बसली. बर बर. फक्त दाखवायला आणली. कुठे विनर झालेले आहे का? गाभण आहे? कुठे कुठे विनर झाले आहे?
गेल्या तिथं आले, आम्हा दोघायला पहिला आले.
दोन दात आहे का? बर बर. विकासाठी आणला फक्त दाखवायसाठी.
पूर्ण गाडी काय.
आता किती महिन्याचे गाभण आहे? विराली आहे का? वासरू आणलं नाही का? बर, वासरू विकता का ह्यांचे?
हा.
नंबर सांगा तुमचा.
नंबर 1.
9765801541. चांगल्या का रेट भेटतात?
10198521, एक नंबर.
8010198521. बर बर. नमस्कार सर, आपण आला इथे निवडीसाठी, कुठून आला? उदगीरून. ह्यांचा क्रायटेरिया काय असते आता निवडीसाठी, निकष? असं का? बर बर. मित्रांनो, क्रायटेरिया ते सरांनी सांगितलं, नंतर सांगतो म्हणजे.